आणि प्रत्यक्षात पी एम आर डी एने काही केलेलं नाही अजून.
हां.
अ, नेमका हा म, हे लेटरवर काय, म्हणजे म, जबाबदारी महापालिकेची असताना मेट्रोचं काम चालू आहे म्हणून आपण पी एम आर डी ला सांगतो आणि खड्डे बुजवले जात नाहीये, तर नेमकं कारण काय पी एम आर डी ला पत्र लिहायचं?
नाही, अम, अ, राष्ट्रपती महोदया pune शहरामध्ये येत आहेत आणि गणेशखिंड रस्त्याचं जे खड्डे बुजवण्याचं काम जो आहे तो मेट्रोला जरी हँडओव्हर करत असेल तरी देशाचे प्रमुख या ठिकाणी येणार आहेत. आम्ही जे आहे की महापालिकेतर्फे सगळे खड्डे आम्ही त्या ठिकाणी गणेशखिंड रोडचे आम्ही बुजवणार आहोत. यामध्ये खड्ड्याचे प्रश्न गेल्या पावसाळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. महापालिकेनं जवळजवळ तीस टीममार्फत रात्रीची कारवाई केली आम्ही तीन ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट आणि त्याच्यामध्ये साधारणतः तेवीसशे खड्डे आम्ही त्या ठिकाणी बुजवले आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे पासष्ट पॅचवर्क देखील आम्ही त्या ठिकाणी त्याचं काम केलं आणि त्याच्याकरता आम्ही एक्क्याऐंशी ट्रक हे आर एम सी आम्ही त्या ठिकाणी त्याचा वापर केला आणि जवळजवळ पंच्याऐंशी ट्रक जे आहेत ते डांबराचं देखील आम्ही केलं. त्याच प्रकारे जे आहेत आता सत्तावीस ऑगस्टपासून सुद्धा आमची परत एकदा कारवाई चालू आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः दोन दोन हजार खड्डे आम्ही त्या ठिकाणी ते बुजवण्याचं काम महापालिकेतर्फे केलेलं आहे. आता जे आहेत की हा तीन तारखेचा दौरा आहे, जरी आम्ही पत्र दिलेलं असेल तरीसुद्धा जे आहे की ज्या ज्या ठिकाणी हे माननीय राष्ट्रपती महोदयांचा कार्यक्रम आहे त्या त्या ठिकाणचे महापालिकाच्या रस्त्याची परिस्थिती किंवा रस्ते ते पी एम आर डीच्या ताब्यात आहेत किंवा काय आहेत तर त्या यंत्रणेला देखील आमचा जो पथविभाग आहे पथविभागामार्फत कुठल्याही प्रकारची व्ही व्ही आय पीला कुठलीही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आमचं नियोजन आहे. येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सुद्धा जे आहेत की तीन सप्टेंबरपासून म्हणजे राष्ट्रपती महोदयांचा दौरा संपल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा आता मोहीम स्वरूपामध्ये आमचं काम त्या ठिकाणी चालू आहे. जरी आमचे आर एम सी प्लांट जे आता एक्झिस्टिंग आहेत तरी ते जरी नादुरुस्त होत राहतात तरीसुद्धा जे खाजगी याच्याकडून जे आर एम सी आणि हे आहेत ते आम्ही घेऊन सर्व शहरातील pune शहरातील खड्डे आम्ही बुजवण्याचा महापालिकेचा मानस आहे.
अ, दादांबरोबर बैठक झाली, अ, पोलीस अधिकारी पण या बैठकीला उपस्थित होते. नेमकं काय प्रस्ताव रस्त्याच्या बाबत तयार केलाय किंवा कशा पद्धतीने वाहतूक कमी करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे?
नाही, याच्यामध्ये जे आहे की एक तर जे आहेत की सुरुवातीला आम्ही चौदा रस्ते घेतलेले होते, त्याच्यामध्ये गणेशखिंड रस्ता हा आमचा प्रायोरिटीचा होता, त्याचबरोबर नॉर्थ मेन रोड होता, पिंगळे वस्ती होती, त्याच्यानंतर हडपसरचा रस्ता होता. हडपसरला त्या ठिकाणी पालखीच्या पूर्वी जे आहे की त्या ठिकाणी मोठे डिवायडर होते, त्याच्यानंतर सबवे होता, तो आम्ही मुजवला. नगर रोडचं देखील त्या ठिकाणची बी आर टी आम्ही काढलेली आहे. आता हे जे चौदा रस्त्याचं जे काम आहे ते प्रायोरिटीने केलं. आता पोलीस विभागामार्फत आणि आमच्या रोड विभागामार्फत आमचा पिरियडिकल त्याच्यामध्ये रिव्ह्यू चालू आहे आणि त्याच्यामध्ये जे आहेत की खड्ड्याचं काम आम्ही करतो आहोत. वॉटर लॉगिंगच्या ज्या ज्या सिच्युएशन आहेत, सुतारवाडी असू द्या किंवा सगळ्याच ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी देखील आमचं काम चालू आहे. विशेष करून जे चौकातले जे आहेत की ज्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होती, आता आपण नवले पुलाच्या खालचं जे गार्डनच्या ठिकाणचं जो आहे यू टर्न घ्यायचं आहे ते काम केलं. काही ठिकाणचे जे ट्रॅफिक आयलंड आहेत त्याची कमी करण्याकरता ती सुद्धा आमची कारवाई चालू आहे की जेणेकरून म्हणजे जो सिंहगड रस्त्यावर आहे आंबेडकर पुतळा असेल, बाकीच्या सिंहगडचा पूल आता आम्ही त्याच्याकरता ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातून चालू केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस एक मिनटं जे आहेत ते सिंहगड रोडची जे स्वारगेटला जाणारे आहेत आणि त्याची आता वाचता आहेत. त्याचबरोबर इतर जे आहे की आम्ही ट्रॅफिक कन्सल्टंट देखील अपॉइंट केलेला आहे. एकंदरीत जे आहे की रस्त्याची परिस्थिती, त्याच्यामध्ये सायनेजेस, विशेष करून जे एअरपोर्ट साईडला वगैरे जे आहे ते सायनेजेसचं देखील टेंडर आम्ही केलेलं आहे. आणि अशा अनेक उपाययोजना ज्या आहेत ह्या रस्ते दुरुस्ती आणि मोटरेबल ट्रॅफिक होण्याच्या दृष्टिकोनातून pune महापालिका करत आहे.
डी एल पी असलेल्या अनेक रस्त्यांवरती महापालिका खड्डे बुजवते त्या कंत्राटदारांना सांगण्याच्या ऐवजी, त्याचं नेमकं कारण काय?
त्याच्यामध्ये जे आहे की प्रथम प्राधान्य जे आहे की नागरिकांच्या ज्या सोयी सुविधा आहेत त्या दृष्टिकोनातून माझं प्राधान्य आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे की डी एल पीमधला जरी असेल तर त्याच्याकडून ती कॉस्ट आहे ते आम्ही रिकवर करू.
एक हजार सीसीटीव्ही शहरात बंद आहे, तर पोलिसांनी सुद्धा तशा पद्धतीची माहिती दिली आहे आणि केवळ देखभाल दुरुस्ती कुणी करायची या एका विषयावरून गणपतीच्या तोंडावरती इतकी गंभीर परिस्थिती उभी राहिली आहे. शहर ज्या सीसीटीव्हीने कव्हर होतं किंवा गुन्हेगारीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे पुरावे म्हणून त्याचा वापर होतो एरवी सुद्धा, ते बंद आहेत एक हजार सीसीटीव्ही.
एक हजार सी सी टी व्ही बंद त्याच्यामध्ये नाहीत, त्याच्यामध्ये काही किरकोळ दुरुस्ती आहे की आता हा व्ही आय पी दौरा असू द्या किंवा गणपतीच्या अगोदर जे आहेत ते सुस्थितीत राहतील आणि सर्व सी सी टी व्ही आणि त्याचं मॉनिटरिंग जे आहे, जरी पोलीस विभागानं त्याच्यामध्ये हे म्हणलेलं असेल तरी पण महापालिकेनं ते इन्स्टॉल केलेले आहेत, महापालिका ते दुरुस्त करेल.
स्वच्छ कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू बाहेर, त्यांचं करार, स्वच्छ कर्मचारी सेवकांचं आंदोलन, त्यांचं करारासंदर्भात काय निर्णय झाला काय?
कशाचं? हां, नाही, याच्यामध्ये जे स्वच्छच्या कराराबद्दल जे आहे की स्टँडिंग कमिटीला तो विषय होता, त्यांचं ॲग्रीमेंट जे आहे ते एक्सटेंड करायचं होतं, तर त्या ॲग्रीमेंटमध्ये काही तक्रारी होत्या. <clears throat> अन्य संस्था देखील त्याच्यामध्ये त्याची मागणी करत आहेत की स्वच्छच्या कर्मचाऱ्याव्यतिरिक्त त्यांचीच फक्त मोनोपोली होऊ नये म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे की सुपरवायझर्सचा जो आहे की जो खर्च महापालिका करते आहे त्याच्यावर आमचा स्टँडिंग कमिटीमध्ये चर्चा झालेली आहे आणि तो निर्णय झाल्यानंतर त्यांच्याशी ॲग्रीमेंट होईल. स्वच्छच्या जो स्वच्छ संस्था आहे त्यांना कुठंही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. शेवटी ते गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी काम करतात आणि जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त व्यक्ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न देखील आम्ही सोडवत आहोत.
गणपतीच्या बाबतीत काय निर्णय घेतलाय? खड्डे किंवा मंडळांनी खड्डे खणले, कारवाई केली जाणार असा काही निर्णय झालाय का? किंवा काय काय?
याच्यामध्ये जे आहे की ज्यावेळेस गणेशोत्सवच्या मी एक महिनाभर अगोदर म्हणजे साधारणतः तीन ऑगस्ट रोजीच महापालिकेमध्ये बैठक घेतली. त्याच्यानंतर पोलीस विभागाच्या देखील बैठकीकरता मी उपस्थित होतो आणि जे महापालिकेच्या दृष्टिकोनातून खड्ड्याचं काम असेल, मंडपाचं काम असेल, संबंधित विभागाला तशा सूचना दिलेल्या आहेत. घाटाची दुरुस्ती असेल, कमानी असतील, होर्डिंगची पॉलिसी असेल, तर त्या दृष्टिकोनातून महापालिका सज्ज आहे.
सर, होर्डिंगच्या परमिशन विद्रुपीकरण केलं जातंय किंवा बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात होती आता गणपतीच्या काळामध्ये, त्या संदर्भात काही नियमावली केली आहे का किंवा एस ओ पी तयार आहे?
नाही, यापूर्वीचा जो जनरल बॉडीचा ठराव होता त्याचबरोबर ह्या होर्डिंगकरता जे आहे की त्यांची मागणी अशी होती की आता वर्गणी काही मंडळांना मिळत नाही आणि जाहिरातीच्या माध्यमातून ते मंडळं त्याच्यामध्ये त्यांचं उत्सव साजरा करतात, तर त्यांना फॅसिलिटेशन करण्याकरता होर्डिंगची पॉलिसीसुद्धा सुधारित केलेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.